गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
आज माझं गाव या न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त मी माझं गाव या न्यूज चॅनलच्या सर्व टीमला माझ्यातर्फे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि माननीय आमदार आशुतोषदादा काळे या सर्वांच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मागच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सर्वच घटनांवर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आणि सत्य परिस्थितीवर आधारित सर्व ज्या काही बातम्या या कोपरगाव शहरवासियांच्या आणि तालुक्यावासियांच्या साठी उपलब्ध केल्या, याबद्दल त्यांचे आभारही व्यक्त करतो. आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्यांचं जे आत्ता चाललेलं काम आहे ते अजून चांगल्या पद्धतीने या समाजासाठी उपलब्ध करून देतील अशी आशा व्यक्त करतो, असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व टीमला माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.